जीवाचा विसावा. चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. थोडे दूध, एक कप पाणी, दोन चमचे साखर, टाटा टी सोसायटी, वारे वा. चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. प्रात प्रात उषःकाली याची तल्लफ लय भारी. प्रात प्रात उषःकाली याची तल्लफ लय भारी. उठवेना बसवेना, उठवेना बसवेना, बोलवेना, प्रेषक ही येईना, प्रेषक ही येईना. वारे वा, चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. जुन्या मित्राची अचानक पाठीवरी पडता थाप. जुन्या मित्राची अचानक पाठीवरी पडता थाप. चल म्हणे घेऊ हाफ हाफ, चल म्हणे घेऊ हाफ हाफ. डोळे मिचकावूनी कॉलेज आठवणी काढीती. डोळे मिचकावूनी कॉलेज आठवणी काढीती. मैत्रीला जागवी, मदिरेचा माज हा उतरवी. मदिरे मैत्रीला जागवी, मदिरेचा माज हा उतरवी. आहा हा, चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. चहा शिक्षणाचा घेई कैवार, चहा शिक्षणाचा घेई कैवार. इंजिनियर डॉक्टर केले त्याने, इंजिनियर डॉक्टर केले त्याने, इंजिनियर डॉक्टर. आळसा झटकवी, ऊर्जा तो वाढवी. आळसा झटकवी, ऊर्जा तो वाढवी. वारे वा, चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा सखया. चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवा सखया. पाहुणा आला घरी कोणी, स्वागत त्याचे करा, चहाने करावे स्वागत. पाहुणा आला कोणी, स्वागत त्याचे करावे.
असे आपुला हा प्रघात, असे आपुला हा प्रघात. जो न करी तुसडा तो कंजूस तो, म्हणून त्याला हिणविती. जो न करी तुसडा तो कंजूस तो, म्हणून त्याला हिणविती. वा रे वा, चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा सखया. चहा द्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. यावरुनी तुम्ही घ्यावा बोध, यावरुनी तुम्ही घ्यावा बोध. मज टाळ्यांचा द्यावा घोट घोट, मज द्यावा टाळ्यांचा घोट घोट. जो देई चतुर तो हुशार तो समजावा, जो देई चतुर तो हुशार तो समजावा. वा रे वा, चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. चहा घ्यावा, चहा द्यावा, चहा जीवाचा विसावा. धन्यवाद.